नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. एक फार साधा आकडा मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. सगळ्यांना असं वाटेल की आपकी बार चारसो पार ही सगळी चर्चा चालू असताना हा नेमका एकशे साठ विरुद्ध एकोणसत्तर हा आकडा कुठून आला आणि हा आकडा नेमका काय आहे? काल विविध वृत्तवाहिन्यांनी इंग्रजी आणि हिंदीमधून एक फार चांगलं अनालिसिस केलं. मोदी आणि अमित शाह हे जे प्रमुख किंवा स्टार प्रचारक आहेत भाजपचे, त्यांनी केलेल्या सभा, रॅलीज, रोड शो त्यांची संख्या किती आहे आणि ह्या तुलनेमध्ये राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी भारतभर केलेले रोड शो आणि सभा यांचा आकडा किती आहे, ह्याची एकूण मिळून ती बेरीज आहे. म्हणजे मोदी आणि अमित शाह यांनी मिळून, त्याच्यातले मोदींची तर संख्या जास्त आहे एकशे एकच्या पुढचे, जवळपास एकशे एक रॅलीज म्हणजे मोठ्या सभा शिवाय काही रॅलीज, तसंच अमित शहाचा हा सगळा आकडा ठळक अशा एकशे साठ इतका जातो आहे. ज्या दोनशे त्र्याऐंशी लोकसभा मतदारसंघासाठी कालपर्यंत म्हणजे सात तारख परवापर्यंत सात तारखेपर्यंत जे मतदान संपलं तिसऱ्या टप्प्याचं, त्या ठिकाणी यांनी एकशे साठ जागी मोठे इव्हेंट म्हणूयात आपण असे केलेले आहेत. आणि या तुलनेमध्ये त्यांच्यासमोर जे आव्हान म्हणून उभं आहे त्या इंडिया आघाडीतला प्रमुख पक्ष असलेला Congress आणि त्याचे राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा या दोघांनी मिळून केलेली संख्या फक्त एकोणसत्तर. आता मी यासाठी हा आकडा तुमच्या समोर ठेवतो आहे की नंतर हे जे बोंब मारतात ना की ईव्हीएम कसं हॅक झालेला आहे, ईडीचा कसा उपयोग केला, सीबीआयचा कसा उपयोग केला, आय टीचा कसं वाटेल तसं नंतर बोलतात. म्हणजे आम्ही फार साधा अगदी एक बाळबोध मुद्दा तुमच्या समोर ठेवतो आहोत की जो विद्यार्थी प्रत्यक्ष एकूण दहा पैकी पाचच प्रश्नाचे उत्तर सोडवतो आहे, पाच प्रश्न तो सोडवतच नाहीये, आणि तरीही जेव्हा बाकीच्या दहा प्रश्न सोडवलेल्या विद्यार्थ्याबरोबर त्याच्या मार्काबरोबर तुलना करताना हा जेव्हा आरोप करतो की ह्याला शिक्षकांनी कसं फेवर केलं किंवा हा जास्त जवळचा कसा आहे किंवा त्याला संधी जास्त कशी मिळाली, अरे तू प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका पूर्ण सोडवलेलीच नाहीये, जी सोडवली ती किती सोडवली ती वेगळी गोष्ट. राहुल गांधीच्या सभा किंवा प्रियंका वाड्रांच्या सभा, त्यांची संख्या, त्याच्यामधल्या भाषणांची उत्स्फूर्तता, त्यांनी केलेली मांडणी हा नंतरचा विषय झाला. जे आज चर्चा करता आहे त्यांनी ह्याचं सरळ साधं उत्तर द्यावं की ते सत्ताधारी आहेत, तुलनेने त्यांना गरज नाहीये. तुमच्याच म्हणण्याप्रमाणे ते बाकीच्या सगळ्या यंत्रणा वापरून निवडणूक जिंकू शकतात किंवा तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी ईव्हीएम हॅक केलं तर मग त्यांना एवढ्या सभा घ्यायची गरज का पडते? आणि इकडं की जेव्हा तुम्हाला गरज आहे लोकांपर्यंत पोहोचवायची त्यावेळेस तुम्ही मात्र त्याच्या अर्धे पण नाही आहेत. एकशे साठच्या अर्धे ऐंशी होतात, तर ह्यांच्या एकूण सगळे मिळून मोठे इव्हेंट एकोणसत्तरच झालेले आहेत.
अजून एक पुढचा मुद्दा तुम्हाला आठवत असेल की या चर्चामध्ये वारंवार हे आरडाओरडा करत होते सगळे पुरोगामी लिब्रांडू की मोदी प्रेस कॉन्फरन्स का घेत नाही. त्याचं सरळ साधं कारण भाऊंनी एक फार चांगला Video मागे केला होता की पत्रकार ठरवून ठरवून मोदी जेव्हा गुजरातचे प-, मुख्यमंत्री होते तेव्हापासून त्यांना ट्रोल करत आलेले आहेत गोधराच्या मुद्द्यावरती. कुठलाही विषय असो त्या गोधरापाशी येऊन ठेवायचं. आणि जेव्हा की सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन त्याच्यावरती क्लीन चिट मिळाली, चार चार एस आय टी बसवल्या तरी काही निष्पन्न झालं नाही, तरीही प्रत्येक वेळी गोधरा गोधरा काहीतरी काढायचं. त्याच्यामुळे वैतागून मोदींनी त्या सगळ्या पत्रकार परिषदाच बंद करून टाकल्या. पण हे काय म्हणणार, मोदी डरते है, प्रेस कॉन्फरन्स नहीं लेते है. मग आता मोदींनी एक दोन नव्हे चोवीस इंटरव्ह्यू दिलेत, मुलाखती दिल्या पत्रकारांना, सगळ्या वेगवेगळ्या पत्रकारांना दिल्यात. आणि नंतरची एक लेटेस्ट म्हणजे पंचवीस अतिशय चांगले असे मोदींचे इंटरव्ह्यू या काळामध्ये झालेले आहेत. राहुल गांधीचा एकही इंटरव्ह्यू नाही. म्हणजे जसं एकशे साठ विरुद्ध एकोणसत्तर आहे तसं ते पंचवीस विरुद्ध शून्य इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये. मग तुम्ही नॅरेशन काय सेट करू पाहत आहात? अजून एक मुद्दा, हे सगळं सांगितल्याच्या नंतर चर्चेमध्ये जेव्हा सगळे मुद्दे आले आणि जो एक मुद्दा आता नवीनच समोर, समोर केला जात आहे, ही लढाई मोदी विरुद्ध अमित शहा अशी, मोदी विरुद्ध काय राहुल गांधी अशी नसून मोदी विरुद्ध भारतीय जनता आहे. म्हणजे काय, आता ही निवडणूक भारतीय जनतेनेच हाताशी हातात घेतली म्हणजे काय नेमकं? समजा उद्या यांच्या म्हणण्याप्रमाणे मोदींचा पराभव झाला तर भारतीय जनता नावाचं कोणी व्यक्ती आहे ती पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहे. तुम्ही हे नेमकं काय सांगू पाहताय? जेव्हा की तुम्हाला तुम्ही ज्याला नेता म्हणला तो कसा नालायक आहे हे सिद्ध झालं, तो कसा प्रभाव पाडू शकत नाही हे सिद्ध झालं, तो साधा मोठ्या संख्येनं सभा पण घेऊ शकत नाही हे सिद्ध झालं. दिवसातून चार चार पाच पाच सभा घेणारे मोदी कुठे आणि कधीमध्ये सभा घेणारा नंतर मधूनच गायब होऊन जाणार. एका मुलाखतीत तर मोदी म्हणले उन्होंने जरा छुट्टियां कम करनी चाहिए. जो आता नेमका अतिशय म्हणजे काय पाच वर्षाच्या नंतर येणारा हा अतिशय धामधुमीचा काळ असतो, ही संधी परत येत नाही. आणि याच्यामधला राजकीय वादविवाद बाजूला आपण ठेवूयात. तर तज्ज्ञांनी काय सांगितलं काय नाही, आमच्यासारखे यूट्यूबवरती काय आपलं आपलं ज्ञान पाजळतात सगळं बाजूला ठेवा. ज्या पद्धतीनं आम्ही असं म्हणतो की हा सोशल मीडिया म्हणजे तुम्हा लोकांच्या समोर डायरेक्ट सरळ थेट थेटपणे तुम्हाला भिडण्याचं एक साधन. याच पद्धतीनं कुठल्याही नेत्याला मोठ्या निवडणुकीतल्या सभा हे लोकांपर्यंत थेट पोहोचण्याचं साधन असतं. तुम्ही लोकांपर्यंत थेट पोहोचू शकता आणि तुम्हाला जे काही सांगायचे, जे काही मांडायचे, तुमची प्रतिमा, तुमच्या पक्षाची प्रतिमा, तुम्हाला जो काही एक वेगळा विचार सांगायचा आहे किंवा जे वेगळा संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, ह्याचं सगळ्यात उत्तम साधन म्हणजे निवडणुकीतल्या प्रचार सभा. आणि विशेषतः जे स्टार कॅम्पेनर आहेत त्यांनी ह्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे असती की बाकीची तर माध्यमं आहेच आहेत.
पण ह्याच्या जोडीला तुम्हाला सगळ्यात जास्त शक्ती खर्च करावी लागते ती अशा मोठ्या सभांमधून. आजही भारतीय मानसिकतेमध्ये कोणीतरी बोलतंय आणि समोर लोक ऐकतायत, म्हणजे म्हणजे ही जी परंपरा आहे, मौखिक परंपरा, कोणीतरी सांगते आणि श्राव्य आपण ऐकतो, जसं कीर्तन आपण ऐकत होतो वर्षानुवर्ष. मग हे सगळं माहीत असताना हे जे काही पुरोगामी सगळे जे आहेत ते या सगळ्यांना भारतीय परंपरा काय किंवा आपण Maharashtra चा विचार करूया, आठशे वर्षापासून वारकरी संप्रदायाने ज्या पद्धतीने मौखिक पातळीवरती सगळा प्रचार प्रसार केला हे सगळं माहीत असताना भक्ती संप्रदाय रुजवला, हे सगळं समोर असताना सुद्धा तुम्ही तसा प्रयत्न का करत नाहीयेत? जो फार मोठा फायदा निवडणुकीच्या काळात भारतीय जनता पक्ष घेतो, मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या नेत्याची प्रतिमा तयार करतो, त्यांच्या पक्षाची प्रतिमा तयार करतो, त्यांना जो विचार मांडायचा आहे तो ठळकपणे समोर नेतो. ह्याच्या नेमकं उलट तुम्हाला जे काही सांगायचंय ते सांगायला तुम्ही तितक्या प्रमाणात साध्या सभा सुद्धा घेत नाहीत. नंतर त्या सभा किती प्रभावी झाल्या असतील ती गोष्ट वेगळी, आणि नंतर त्या सभेचा संदेश तुमचे कार्यकर्ते गावोगावी कसे आणि काय पोहोचत असेल ती गोष्ट वेगळी. या ठिकाणी प्रत्यक्ष मोठ्या मागच्या वर्षीच्या एकूण म्हणजे दोन हजार एकोणीसच्या त्यांच्या अशा सभा मोदींच्याच फक्त एकट्या आहे तर मी एकत्र सांगतो, एकट्या मोदींनी मागच्या वर्षी मागच्या इलेक्शनमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसला एकशे बेचाळीस सभा घेतलेल्या आहेत, रॅलीज आणि सभा, आणि त्याच्यापैकी एकशे चौदा जागा जिंकलेल्या आहेत. म्हणजे त्यांचा जो स्ट्राईक रेट पडतो तो ऐंशी टक्के इतका येतो जवळपास. आणि ह्याच्या नेमकं उलट त्याच काळामध्ये एकट्या राहुल गांधींनी मागच्या वेळेस एकशे पंधरा सभा घेतल्या होत्या आणि जागा किती जिंकल्या? फक्त अठरा जागा जिंकल्या. म्हणजे एक तर तुम्ही प्रत्यक्ष सभा घेत नाही आता तर, आणि घेतल्याच्या नंतर तुमचा प्रभाव पडत नाही, हे सगळे आकड्यातून दिसतंय. ह्याच्यामध्ये कोणावरती टीका करायची आणि कोणाची बाजू घ्यायची असा मुद्दा नाहीये. स्टॅटिस्टिक्स is a म्हणजे आकडे म्हणजे शुद्ध आकडे असतात, त्याच्या मागं काही तुम्हाला लपता येत नाही. आताचं जे चित्र दिसतं आहे, तीन सगळे टप्पे संपलेले आहेत, अर्ध्यापेक्षा जास्त, दोनशे बहात्तरचा आपला आकडा अर्धा म्हणजे इथं त्या ठिकाणी आपण दोनशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पर्यंत पोहोचलेलो आहोत. अर्ध्यापेक्षा जास्त बावन्न त्रेपन्न टक्के जागांचे निवडणुका झालेल्या आहेत. त्या सगळ्या जागांमध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रचाराचे एक सगळं डामडौल म्हणा किंवा तो सगळा धामधूम म्हणा जी उभी करण्यामध्ये सत्ताधारी यशस्वी झाले. पण ह्या तुलनेमध्ये राहुल गांधीच्या तर सभा कमीच आहेत संख्येनं, प्रियंका वाड्राचे कमी आहेत, पण बाकीचे इंडिया आघाडीतले घटक काय करायला लागलेत? Maharashtra तलं मला सांगा, Maharashtra मध्ये मोदींनी ज्या पद्धतीने सभा घेतल्यात आणि तशा सभा आजही या महाविकास आघाडीला का नाही घेता आल्या? किती ठिकाणी संयुक्त मोठ्या सभा झाल्या की त्याच्यामध्ये राहुल गांधी स्वतः आहेत, प्रियंका वाड्रा आहेत, उद्धव ठाकरे आहेत, त्याच्या शरद पवार आहेत किंवा Congress कडून त्या राष्ट्रवादी Congress कडून त्यांच्या गटाकडून अजून कोणी बोलणार आहे.
म्हणजे सर्वसामान्य मतदारांच्या समोर संदेश पोहोचण्यासाठी म्हणून तुमचा जो एक प्रचाराचं सगळं तुम्ही हे उभं करायला पाहिजे असतं, माहोल तयार करायला पाहिजे असतो, तेच उभं करण्यामध्ये निदान आकड्यातून तरी हे बाकीचे जे बोलतात ना हे कल्पनेतलं बोलतात. आता लोकांनी निवडणूक हाती धरलेली आहे, शरद पवारांच्या बद्दल सहानुभूती आहे, उद्धव ठाकरेंच्या मागं लोक, हे यांच्या कल्पनेतलं. प्रत्यक्ष महाविकास आघाडीच्या, मी तुम्हाला भारतातले आकडे सांगितले एकशे साठ विरुद्ध एकोणसत्तर, Maharashtra त सुद्धा कुठल्याही प्रमाणामध्ये सत्ताधाऱ्यांच्या इतकं प्रचाराचं जे काही सगळं तयार करायला पाहिजे होतं वातावरण, ते महाविकास आघाडीवाले म्हणजे सगळे विरोधक करू शकलेले नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.